सांगा, काल त्या म्हणजे तो मिटकरी इतका नीच माणूस असेल असं मला कधी वाटलं नव्हतं.
अकोल्यात मंगळवारी राष्ट्रवादी काँग्रेसचे विधान परिषद आमदार अमोल मिटकरी यांच्या गाडीवर मनसे कार्यकर्त्यांनी हल्ला चढवला होता. यावेळी शासकीय विश्रामगृहाच्या आवारातील कुंडी उचलून मिटकरी यांच्या वाहनावर फेकणारे मनसेचे एकोणतीस वर्षीय कार्यकर्ते जय मालोकार यांचा हृदयविकाराच्या झटक्यानं रुग्णालयात मृत्यू झाला. अतिदडपणामुळे मालोकार यांना हार्ट अटॅक आल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. मनसे कार्यकर्त्यांसोबत जय मालोकार आंदोलनात सहभागी झाले होते, परंतु त्यांच्या निधनानं या प्रकरणाला वेगळीच कलाटणी मिळण्याची शक्यता आहे. दरम्यान यावर मिटकरी यांनी प्रतिक्रिया दिली आहे की सव्वीस वर्षाचा एक तरुण कुणाच्या तरी चिथावणीनंतर झालेल्या राड्यात मृत्युमुखी पडला, याचं मला अत्यंत वाईट वाटतंय. तोही बिचारा तिथे पक्षाचं काम प्रामाणिकपणे करायला आला होता. मात्र एखादा तरुण हृदयविकाराच्या झटक्यानं अशा प्रकारे जाणं दुर्दैवी आहे. राजकारणाचा असा वापर चुकीचा आहे. राजकारणाचा स्तर इतका खाली जाता कामा नये, अशी भावना व्यक्त करतानाच जय मालोकारच्या कुटुंबाची मी भेट घेईन, त्यानं भावनेच्या भरात ते केलं असेल तरी कष्टाळू मायबापाच्या घरातलं लेकरू गेल्याचं वाईट वाटतं. माझी मनसे पक्षप्रमुखांना विनंती आहे की त्यांनी मुंबई सोडून अकोल्यात यावं, अशी पहिली प्रतिक्रिया अमोल मिटकरी यांनी जय मालोकार यांच्या निधनानंतर दिली होती. यावरून आता अमोल मिटकरी इतके नीच राजकारणी असतील असं वाटलं नव्हतं, अशी प्रतिक्रिया महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सरचिटणीस संदीप देशपांडे यांनी अमोल मिटकरी यांच्या गाडीवरील हल्ल्याप्रकरणी बोलताना दिली आहे.
लायकी काय, आपली पातळी काय हे समजून न घेता जर काही लोक वक्तव्य करत असतील तर आमच्या महाराष्ट्र सैनिक त्याला प्रसाद देणार, त्याप्रमाणे दिला. दुर्दैवाने त्यातला एका एक आमचा आंदोलनकर्ता, आमचा उपजिल्हाध्यक्ष होता जय मालोकार, त्याचं हार्ट अटॅकनी दुःखद निधन झालं. काल माध्यमांनी सुद्धा चालवलं की त्याला आंदोलनाचं टेन्शन आलं आणि मला असं वाटतं ह्याच्यामध्ये तरी राजकारण करू नये अशा गंभीर प्रसंगात, अशा दुःखद प्रसंगात. काल त्या म्हणजे तो मिटकरी इतका नीच माणूस असेल असं मला कधी वाटलं नव्हतं. त्याच्यात पण त्याचं राजकारण की ह्यांनीच हे केलं.
Maharashtra bureau report, Maharashtra news twenty four.